प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso ही मालिकाच आज उशिरा आली आहे, त्यामुळे उशिरा अपडेट येतोय आपला. तर सुरुवातीला आपण बघतोय बापूसाहेब खूप चिडचिड करत असतात. इथं केस उपटायला माझ्याकडे पैसे नाही आणि पस्तीस लाखाचं कर्ज करून बसल्यात सुशीलाबाई, कसं करू आता मी? धनंजय बापूसाहेबांना पाणी वगैरे पाजतो आणि म्हणतो तुम्ही शांत व्हा बरं बापूसाहेब, कशाला एवढं टेन्शन घेताय तुम्ही? तुम्हाला पाचशे एकर प्रॉपर्टी तुमच्या नावावर करायची तर हा किरकोळ खर्च करावाच लागेल ना. बापूसाहेब म्हणतात अहो कशाचं किरकोळ आलाय, इथं बीपी वाढतंय आमचं, एक लाख रुपये कमवायची मारामारी आणि इथे तुम्ही पस्तीस लाख रुपये का कुठून देणार आहात? धनंजय म्हणतात तुम्ही कशाला पैशाची काळजी करताय, मी आहे, मी बघतो ना सगळं. अहो आपल्या देशात इल्लीगल काम करणारी माणसं कमी आहे का? आपण शोधू ना एखादा बकरा. असल्या लोकांना मदतीचा हात दिला की ते आपोआप पैसे बाहेर काढतात, तुम्ही नका टेन्शन घेऊ. बघा मी सोमाणीला फोन करतो असं म्हणून त्याने एका कुठल्या तरी बिल्डरला फोन केलाय आणि त्याला सांगितलंय की साहेब मुंबईला चालले तर तुम्हाला तुमचं काम करून घ्यायचंय ना. आणि मग बापूसाहेबांना म्हणतो पन्नास लाख रुपये मागू का बापूसाहेब? आणि मग त्यांना म्हणतो पन्नास लाख रुपये द्या. पण तो सोमाणी म्हणतो बापूसाहेब तर आमदार होणार नाही आहेत ना. पण तो एक्सप्लेनेशन देतो नाही नाही या सगळ्या अफवा आहेत, बापूसाहेबच आमदार होणार आहे यावर्षी आणि बापूसाहेबांच्या शब्दाखातर तुम्ही पन्नास लाख रुपये द्या अशी मागणी करतोय समोरच्या माणसाला आणि फोन ठेवून देतो आणि बापूसाहेबांकडे बघायला लागतो. आणि मग हे बापूसाहेब म्हणतात असं का बघताय तुम्ही आमच्याकडे जावई बापू? धनंजय म्हणतो अहो तसं काही नाही, मी विचार करतोय की पाचशे एकर जमीन जेव्हा नावावर झाली तेव्हा तुम्ही किती पैसे कोणाला द्याल? मग हे बापूसाहेब म्हणतात अहो पण हे सगळं सांगावांगी आहे ना जावई बापू, ते डोळ्यानं दिसू द्या जमीन, हातात येऊ द्या, पाचशे एकर नुसतं म्हणताय ना, ती सुशीलाबाईंच्या नावावर झाली ना कोणाच्याच नावावर झाली आहे, पन्नास कोटी बँक बॅलन्स आहे म्हणतायत, पण दिसतंय का डोळ्यानं कुठे काही? बडा घर पोकळवासा झालंय, दुसरं काय. <laughs> बापूसाहेबांना कळलं तेव्हा त्यांचा चांगलाच पचका होईल. इकडे ही चित्रा विचार करत असते मला सासूबाईंनी एक फुटका मनी सुद्धा दिला नाही आणि स्वप्नात रममाण होते. ती विचार करायला लागते की माझ्या अंगावरती आता खूप दागिने आहेत आणि तो सत्या आलाय आणि तिला म्हणतोय चित्रा तू किती गोड दिसतेस ग, आणि तिचे लाड करायला लागलाय. आणि हे स्वप्न अचानक मोडतं जेव्हा सत्या खरोखर येतो आणि ओरडतो तिच्यावर, काय गे ए चित्रे काय चाललंय तुझं, मला सगळं माहितीये काय चाललंय तुझ्या मनात, भलती स्वप्न बघू नकोस. आता चित्रा चिडते आणि म्हणते तुमच्या आईनं मला फुटका मनी तरी दिला का, स्वप्न तरी बघू द्या ना मला. अहो गळ्यात काय घालून बसल्या स्वतःच्या, सगळं स्वतःच काय घेऊन बसल्या आणि मलाच पुतळा केला तिथे. सत्या आता तिथून जात असतो तेव्हा लगेच चित्रा म्हणते कुठं पळणार आहे तुम्ही, तुमच्या आईने माझा एवढा अपमान केला पण तुम्हाला काहीच वाटत नाहीये त्याचं. आता सत्या चिडतो आणि म्हणतो अगं मग मी काय करू त्याला, तुलाच हौस होती म्हणून तू पुढे गेली, पिंकी म्हणाली की नाही मी नाही येत म्हणून, मग तू काय नाही म्हणली नाही म्हणून. आणि चित्रा ही काय धोंडे पाटील घराण्याची प्रॉपर्टी नाहीये, आईला तिच्या माहेरून मिळालं हे सगळं, वाटेल तसं करायला. चित्रा म्हणते बरं राहिलं, तुम्ही कधी देता का हो मला एक ग्रॅम सोनं तरी? आता सत्या म्हणतो काय सोनं सोनं करते, अगं आई मला पैसे देणार आहे बिझनेससाठी, बिझनेस वाढला ना की तुला सोन्याने मडवतो.
चित्रा त्याला वाकडं बोलते, आले मोठे सोन्यानं मडवणारे, काही खरं नाही तुमचं. मग सत्या चिडतो आणि निघून जातो. ही असं बोलते ना तू, म्हणून मला आवडत नाही. आणि मग चित्रा तनतन करते आणि म्हणते माझा अपमानच करतात नेहमी, आता तर मी या गोष्टीचा बदला घेणारच आहे. आणि तेवढ्यात तिला सुरेखाचा फोन येतो, खाली ये पटकन. आणि ती म्हणते हो आलेच सासूबाई. इकडे संग्राम आणि सुरेखा बोलत असतात. संग्राम म्हणतो अगं त्या बेबी आत्याची जमीन घेणं माझ्या आवाक्याच्या बाहेर आहे आई. सुरेखा म्हणते अगं अरे आपण बळजबरीने घेऊ ना मग ती जमीन. तेवढ्यात चित्रा येते. मग सुरेखा तिला म्हणते काय ग ए दलबदलू, दागिने दिसले दिसले की कसे डोळे तुझे गरागरा फिरले नाही चित्रे. हे बघ चित्रे, मी आजपासून तुला माझ्या पार्टीतून बाहेर केलेलं आहे. आता लगेच चित्रा म्हणते अहो असं नका करू धाकल्या सासूबाई, चुकलं माझं चुकलं, हे बघा मी तुमच्यासाठीच काम करणार आहे. बघा ना माझ्या सासूबाईंनी मला फुटका मनी पण नाही दिला, पण तुम्ही मला हार दिला होता ना, मी तुमच्या आयुष्यभर दासी राहायला तयार आहे. सुरेखा म्हणते आण तो हार वापस, मला आता तुला माझी दासी पण नाही करायचंय. आता ही लगेच म्हणते ऐका ना माझं माझं चुकलं. मग सुरेखा थोडा विचार करते आणि म्हणते ठीक आहे मी तुला निदान दागिने देते तरी, पण तुझी सासू बघ आता काय करशील ग चित्रे, गप्प बसशील का? आता चित्रा म्हणते नाही नाही मी गप्प नाही बसणार, माझ्याकडून सगळे दागिने काढून घेतले, मला पुतळा बनवलं तेव्हा तर माझी मान दुखायला लागली होती. मग सुरेखा म्हणते माझं काम जर केलंस ना तू तर तुला सोन्यानं मडवीन. मग चित्रा म्हणते सांगा सांगा असं करते मी, काय करायचं ते सांगा. आता काहीतरी काम सांगितलंय त्या सुरेखानं तिला, ते आपल्याला ऐकवलेलं नाहीये. पण पिंकी तिकडनं या दोघींना बघत असते. चित्रा म्हणते हे कसं जमवायचं आपण? मग सुरेखा लगेच म्हणते अगं तुझ्यासाठी तोडे ठेवले होते मी सोन्याचे. मग लगेच चित्रा म्हणते हो का, बरं बरं मग मी लगेच सुरुवात करते कामाला. मग ही येडी चित्रा लगेच गेली आहे. आता त्यांनी ना प्रेक्षकांना म्हणजे मी तुम्हाला आधीच रिव्हील करते, त्यांनी सुशीलाबाईला किडनॅप करायचं ठरवलंय. आता संग्राम म्हणतो अगं आई जमल का आपल्याला हे सगळं? तेव्हा सुरेखा म्हणते तू त्या वकिलाची माहिती काढतो, बरोबर वेळेवर कसं काय टपकला. मग आता पिंकी विचार करते लांबून बघून की आता हे दोघं जण काहीतरी कांड करणारे वाटतं, मला लक्ष ठेवावं लागेल यांच्यावर, मला सुरेखा मावशीला हे कांड करण्यापासून रोखायला हवं, नाहीतर मी यांना पंधरा दिवसात कसं बाहेर काढीन. पिंकीचं चॅलेंज फुसकं होईल असं शक्यच नाहीये. आता ही चित्रा लगेच सुशीलाबाईंच्या पायाशी पडली आहे आणि मग त्यांना म्हणते माफ करा मला सासूबाई, माझं चुकलं. सुशीलाबाई म्हणतात जा इथून चित्रे बाहेर. चित्रा म्हणते नाही नाही सासूबाई मला माफ करा, तुम्ही तुम्ही म्हणत नाही तर मी काही तुमचे पाय सोडणार नाही. सुशीलाबाई म्हणतात मागं तू असंच केलं होतंस, माझ्या पार्टीत आली आणि आता पुन्हा मला धोका दिला, आता मला तेच ऐकायचंय का सगळं तुझ्याकडून, खोटं खोटं बोलतेस ना सगळं. लगेच चित्रा म्हणते नाही नाही तुमच्या गळ्याची शपथ मी खोटं नाही बोलत आहे. सुशीलाबाई म्हणतात घे माझ्या गळ्याची शपथ, मी मेले तर तुला काय फरक पडणार आहे ग. चित्रा म्हणते असं काय करता, मी दागिन्याला भुलले होते आणि धाकल्या सासूबाईच्या गटात सामील झाले, माझी चूक मला कळली आहे, पण मी तुमच्याकडे आई म्हणून बघते ना. म्हणजे चित्रा डबल गेम खेळतीये प्रेक्षकांनो.
आता मी करणार नाही असं म्हणते ती. आता सुशीलाबाई म्हणतात बस कर आता, पाय सोड माझे. काय ग चित्रे, मी पाचशे एकराची मालकीन झाले म्हणून हे सगळं सुचतंय का तुला? चित्रा म्हणते नाही नाही असं काही नाही, अजिबात माझ्या मनात पण नाही बरं असं. मला ना लई वाईट वाटलं आई साहेब बापूसाहेब तुम्हाला सोड चिठ्ठी देणार होते तेव्हा. आणि नाटकी नाटकी रडायला लागते. ती म्हणते तुमच्या प्रॉपर्टीतली एक दमडी पण देऊ नका मला, कोणालाच देऊ नका. आधी ना हे जाणून घ्या कोणाचा किती जीव आहे तुमच्यावर आणि मग ठरवा कोणाला काय द्यायचं ते. सुशीलाबाई विचार करतात ही बरोबर बोलतीये, ती घाटवाडीची पोरगी पण आलीच होती ना दागिने परत द्या सांगायला, कोणाच्या नियतीचं काही बोलता येत नाही. चित्रा आगाऊपणा करते आणि म्हणते तुम्ही घरात सगळ्यांची परीक्षा घ्या, तुम्हाला बापूसाहेबांना पंधरा कोटी द्यायचे ना त्यांना द्या तुम्ही, पण ते तुमच्यासाठी काय करतात ना ते बघा आधी, त्यांची परीक्षा घ्या. सुशीलाबाई म्हणतात की हो बरोबर आहे तुझं, मला घाटवाडीची पोरगी पण असंच म्हणाली, पण काय करू मी नेमकं. आता चित्रा लगेच म्हणते किडनॅपिंग करा तुम्ही. सुशीलाबाई खूप घाबरतात आणि मोठ्याने ओरडतात, काय बोलतीये तू चित्रे. आता त्यांच्या ओरडण्यामुळे पिंकी येते तिथे आणि म्हणते काय झालं सासूबाई, तुम्ही एवढ्या जोरात का ओरडल्या? सुशीलाबाई म्हणतात काही नाही काही नाही झालं ते, तू तू जा इथून. आता लगेच ही पिंकी म्हणते या बिगटॉल जाऊबाई इथे काय करताय? आता लगेच ही ओरडते चित्रा तिच्यावर आणि म्हणते ए जा गं, तुला सांगितलं ना सासूबाईंना जा म्हणून इथून, तुला ऐकू नाही आलं का? पिंकी विचार करतेय की ही काहीतरी भलतं सलतं घालतीये सासूबाईंच्या डोक्यात, काय घालत असेल असा विचार करून पिंकी निघून जाते तिथून. आता ही चित्रा विचार करते गेली का नाही पाहावं. आता सुशीलाबाई तिला एकदम घाबरवतात, काय ग ए काय चाललं चित्रे तुझ्या डोक्यात? चित्रा म्हणते अहो आई साहेब तुम्ही काय करा, स्वतः स्वतःचं किडनॅपिंग करून घ्या, बघू की घरात कोणाला किती काळजी आहे तुमची, दोन कोटी रुपये मागा मग बघू कोण पैसे देतंय ते. अहो आई साहेब मग कळेल तुम्हाला कोणाचं तुमच्यावर किती प्रेम आहे ते. आणि सुशीलाबाईंना पण या बावळट चित्राची आयडिया पटली आहे, पण त्या म्हणतात कसं करायचं हे सगळं. मग चित्रा म्हणते मी कशासाठी आहे, मी करते ना तुमची मदत सासूबाई. आणि काहीतरी प्लॅनिंग करून तिने सुशीलाबाईच्या कानात ते सांगितलंय. अवघड आहे बाबा प्रेक्षकांनो. इकडे पिंकी छबीशी बोलायला येते आणि आल्या आल्या तिच्या खोलीत जोरात तिला दार लागतं. छबी म्हणते काय करतेस पिंकी तू हे? आता ही पिंकी म्हणते छबीताई मला ना तुमची हेल्प हवी आहे, सुरेखा मावशी आणि बिगटॉल जाऊबाई मोठं कांड करणार आहे, बिगटॉल जाऊबाईसाठी म्हणजे तिच्यावर नजर ठेवायसाठी तुम्ही मला मदत करा. छबी म्हणते पिंकी काय झालंय मला सांगशील का तू सगळं? मग पिंकीने छबीला सगळं सांगितलंय की माझ्याकडून एक चूक झाली आहे आणि तिने हे प्रॉपर्टीचं नाटक कसं रचलं ते तिने सगळं छबीला सांगितलंय. ते सांगितल्यानंतर पिंकी म्हणते मला चांगलं करायचं होतं पण आता हे सगळं भलतंच घडतंय, छबीताई माझी मदत करा. छबी म्हणते अगो आता मी काय करणार आहे या सगळ्यामध्ये? पिंकी म्हणते हे बघा त्या सुरेखा मावशीला मला बाहेर काढायचं होतं आणि सासूबाईंचा घटस्फोट थांबवायचा होता म्हणून मी केलं हे सगळं. छबी म्हणते अगं तुझा उद्देश चांगला असतो पिंकी, पण तू ना विचित्र मार्ग काढते, मला नाही कळणार बाबा, मी काय करू तुला मदत. पिंकी म्हणते मी सुरेखा मावशीला बाहेर काढल्यावर सगळ्यांना सत्य सांगणार होते, पण आता हे काय करू मी, सासूबाई खूप पैसे खर्च करताय. छबी म्हणते बापरे, युवराजला सांगितल्यावर तोही चिडेल. आता पिंकीच्या डोक्यात एकदम आयडिया येते आणि ती छबीला आरशासमोर बसवते आणि म्हणते बसा छबीताई इथे एक मिनटं बसा, चला चला सांगते मी तुम्हाला. आता तिने त्या बेबी आत्यासारखा छबीचा लुक केलाय आणि छबीला म्हणते आता डोळे उघडून बघा तुम्ही. आता इतक्या वेळ तिने तिला डोळे झाकायला लावलेले असतात. आता छबी ते बघते आणि म्हणते काय पिंकी हे सगळं. पिंकी म्हणते तुम्ही छ बेबी आत्यासारखे दिसता ना छबीताई. छबी म्हणते नाही हं नाही, मला अशी ॲक्टिंग बिक्टिंग काही जमणार नाही बेबी आत्याची, माझ्याकडून तू मदतीची अपेक्षा ठेवूच नको. पिंकी तिला खूप रिक्वेस्ट करते पण छबी नाहीच म्हणते. आता पिंकी निराश होऊन तिथून निघून जाते. पण आता छबी विचार करतीये अरे बापरे, हिला जर मी मदत नाही केली तर आई हिला घराच्या बाहेर काढेल. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय सुशीलाबाई दागिन्यांसकट किडनॅप झालाय. संग्राम म्हणतो आता सुशीलाबाईंकडून आपण सही घेऊन टाकू. आणि इकडे पिंकी निघाली आहे सुशीलाबाईंना शोधायला. चित्राला विचारते ती कसं झालं काय झालं. चित्राने मुद्दाम सुशीलाबाईंना किडनॅप करून दिलंय संग्रामकडे. आता छबी बेबी आत्या बनून समोर येते की काय ते पुढे बघूयात. प्रेक्षकांनो, रिव्ह्यू आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.